आज होती गुरुपौर्णिमा आणि आम्हाला जायचं होतं दत्त मंदिरमध्ये, कारण गुरुपौर्णिमा म्हणल्यावर आम्हाला असं वाटलं होतं की चला आज आपण आहे ना मंदिरामध्ये जायचं. तर कोणत्या मंदिरात जायचं? तर इथे कोल्हारवाडीमध्ये सुप्रसिद्ध datta mandir आहे. म्हणलं चला आज आपण कोल्हारवाडीच्या सुप्रसिद्ध दत्त मंदिराचेच दर्शन घ्यायला जाऊ. पण आरतीची वेळ होणार होती, त्याच्यामुळे आम्ही असं फास्ट निघालो आणि नशिबाने आम्हाला खूप साथ दिली, कारण आम्ही आरतीच्या वेळेसच तिथे पोहोचलो. बघा इथलचं सुंदर वातावरण, काय असं वाटेल तुम्हाला की किती सुंदर मंदिर आहे, भव्य दिव्य आहे आणि इथे होणारी अशी अफाट गर्दी. आणि योगायोग म्हणजे आम्हाला आरतीचा लाभ भेटला, ते महत्त्वाचं, कारण आमचं भाग्य आज खूपच चांगलं होतं असं वाटतंय. कारण इथलचं बघा तुम्ही दत्त मंदिराचं सगळं पूजा अर्चना किती सुंदर होती आणि ही अफाट गर्दी बघा, इथे येणारे भाविकांची गर्दी ही खूप असते, दर गुरुवारी असते, प्रत्येक गुरुवारी असते. पण आज आम्ही स्पेशली गुरुपौर्णिमेनिमित्त गेल्यामुळे आम्हाला हा असा सोहळा पूर्ण पाहावयास भेटला. आणि बघा तुम्ही, तुम्हालाही वाटेल की बीडच्या जवळच असलेलं हे datta mandir किती प्रसिद्ध होतंय.
दिगंबरा खाली बसून घ्या, बसा खाली. हा हुशार आहे सगळे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभा दिगंबरा, श्रीपाद वल्लभा दिगंबरा. श्रीपाद वल्लभा दिगंबरा, श्रीपाद वल्लभा दिगंबरा. टाळी वाजवा, टाळी टाळी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
धावत येई दिगंबरा, धावत येई दिगंबरा, धावत येई दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा.
सदा जयते।
गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
यानंतर होता महाप्रसाद, कारण इतक्या आलेल्या भाविकांसाठी इथे महाप्रसादाचे नियोजन केलेले होते आणि इतके सुंदर नियोजन केलेले होते, खूप सुंदर नियोजन होते, कारण अनगिनत भाविक इथे आलेले होते आणि त्या सगळ्यांसाठी इतका महाप्रसादाची सोय करणं ही खूपच आश्चर्यकारक गोष्ट होती. आणि तरीसुद्धा इथे इतके व्यवस्थित महाप्रसादाची सगळी सोय केलेली होती, खूपच सुंदर. आणि पाहत असाल तुम्ही की इतके सगळेजण मन लावून इथे सेवा करत होते आणि मस्त वाटत होतं इथे. हे मंदिर आवर्जून तुम्ही एकदा भेट द्यायला या. हे मंदिर आहे बीडपासून 3-3.5 किलोमीटर अंतरावरच आहे. ज्यांना कुणाला हे मंदिर माहीत नसेल त्यांनी एकदा तरी इथे जाऊन दर्शन घ्या आणि पहा की आपल्या मनाला किती शांती मिळते ते. हे आहे आपल्या कोल्हारवाडीचे मंदिर, datta mandir. आज गुरुपौर्णिमेनिमित्त आम्हाला पण या.